नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
खवटीखेड येथे आज सकाळी नऊ वाजता ट्रॅव्हलरचा भीषण अपघात झाला. अपघातातील ट्रॅव्हलर गाडी मुंबईच्या दिशेने जात असताना महामार्गावरील कठड्याला या गाडीची जोरदार धडक बसली. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातातील ट्रॅव्हलरच्या दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले. या अपघातात ट्रॅव्हलरमधील दहा प्रवासी गंभीर जखमी झालेत. सावित्रीबाई फुले जयंती व बालिका दिनानिमित्त नेताजी सुभाषचंद्र बोस शिशुविहार sawantwadi येथे बालवाडी शिशु गटातील दोन ते सहा वयोगटातील मुलामुलींनी ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केली होती. या कार्यक्रमात महाराष्ट्र पोलीस दल रेझिंग डे निमित्त sawantwadi पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नारायण राणे उद्या गुरुवार दिनांक चार जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता भाजपा कार्यालय kudal येथे उपस्थित राहणार आहेत. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे भाजपा पदाधिकारी यांच्या गाठीभेटी घेऊन संघटनात्मक विषयांवर चर्चा करणार आहेत. त्याचप्रमाणे यावेळी नागरिकांचे निवेदन देखील स्वीकारणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे. अंगणवाडी सेविकांचं जवळपास एक महिन्यापासून आंदोलन सुरू आहे. मात्र राज्य सरकारने दखल न घेतल्याने अंगणवाडी सेविका आज आझाद मैदानावर आंदोलन करतायत. सरकारने जर लवकर निर्णय घेतला नाही तर ठिय्या आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला. रस्ता सुरक्षिततेबाबत जिल्हास्तरावर उपाययोजना करण्याबाबत जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या अध्यक्षतेखाली रस्ता सुरक्षा समितीची बैठक संपन्न झाली. महामार्गावरील अपघातात बळी पडणाऱ्यांची संख्या चिंताजनक आहे. वाहतूक नियमांचे पालन करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य असून नियमांचे पालन करणे ही स्वयंशिस्त बनली पाहिजे. रस्त्यावरील वेगवेगळे नामफलक, शाळा, महाविद्यालय, रुग्णालय इत्यादीबाबत माहिती दर्शवणारे फलक रस्त्याच्या बाजूला उभारावेत अशा सूचना जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी दिल्या.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.